जीवन वेध चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो बघा, बऱ्याच अंशी लोक कोणतीही गोष्ट करायला घाबरतात. घाबरतात म्हणजे काय होतं नेमकं, की आपण आपला कम्फर्ट झोन सोडून बाहेर जात नाही. तुम्ही म्हणाल हा कम्फर्ट झोन म्हणजे काय? तुम्हाला एक त्यावर गोष्ट सांगतो. गोष्ट शेवटपर्यंत ऐका आणि त्यातून काय मिळतं ते पहा. एक राजा होता आणि त्याला पक्ष्यांची खूप आवड होती. मग त्यानं एक असाच बाजारात गेल्याच्या नंतर दोन गरुड विकत आणले. त्याला त्या राज्यात गरुड ठेवून नजर ठेवायची होती. तर सांगितलं, मात्र एक गरुड उडत नव्हता. तो काय करायचा, शेजारीच असणाऱ्या एका झाडाच्या फांदीवर जाऊन बसायचा आणि दुसरा गरुड मस्तपैकी फिरून यायचा. मग राजाला खंत वाटायला लागली की मी एवढा गरुड खूप पैसे देऊन विकत आणला, मात्र तो राज्यात फिरत नाही आणि आपल्याला जे पाहिजे ते साध्य होत नाही. मग पुन्हा गावातून राज्यातून बऱ्याच लोकांना त्यांनी बोलवलं आणि त्या गरुडला उडवण्यासाठी प्रयत्न करायला सुरुवात केली. मात्र काय झालं, काही करता तो उडना. मग तेव्हा एक शेतकरी आला व त्यांना सांगितलं, maharaj मी प्रयत्न करू का? सर्व लोक त्याच्यावर हसले. त्याला वाईट वाटलं नाही. मग तरी तो म्हणला की maharaj एक दिवस द्या मला, तुम्ही दुसऱ्या दिवशी माझ्याकडे या, तुम्हाला हा गरुड उडताना दिसेल. महाराजाला त्याचं बोलणं ऐकून आश्चर्य वाटलं आणि मग महाराजांनी त्याला एक दिवस द्यायचं ठरवलं. सर्वजण निघून गेले. दुसऱ्या दिवशी maharaj आले तर तो गरुड आकाशात भरारी किंवा झेप घेताना दिसला. महाराजाला आश्चर्य वाटलं. महाराजांनी त्याला इनाम दिला आणि त्याला म्हटलं की तुला एक प्रश्न विचारायचा आहे, तू हे कसं काही शक्य केलंस? तेव्हा महाराजांनी हा प्रश्न केल्याच्या नंतर तो शेतकरी म्हणला, maharaj त्याला त्या फांदीची सवय झाली होती, मी ती फांदीच तोडून टाकली. थोडा वेळ तो इकडे तिकडे फिरला, ती फांदी शोधली, मात्र जेव्हा फांदी मिळाली नाही तर त्याने पुन्हा आकाशात उडायला सुरुवात केली आणि तो त्याच्या जोडीदाराबरोबर फिरू लागला. मित्रांनो, आपल्याही जीवनामध्ये असंच असतं की आपण आपला जो कम्फर्ट झोन आहे किंवा आपल्याला जो म्हणतो जे विश्वास, ते सोडून बाहेर जाण्याची आपली हिंमत नसते. आणि काय होतं, ते न सोडल्यामुळं आपल्याला नवीन संधी मिळत नाही किंवा आपण दुसरं काही करू शकत नाही. आपल्याला भीती वाटते, ते सोडलं की माझं काय होईल, लोक काय म्हणतील, समाज काय म्हणेल, किंवा मी हे केलं, चुकलो, हारलो, अपयश आलं, काय होईल. होऊ द्या, एक वेळेस येईल, दोन वेळेस येईल, तीन वेळेस येईल, चार वेळेस येईल, पण एक वेळ अशी येईल तुम्ही सक्सेसफुल व्हाल. म्हणून नेहमी जीवनामध्ये आपला कम्फर्ट झोन सोडा, तुम्ही यशस्वी व्हाल. धन्यवाद. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.